Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण कांद्याची भजी बनवणार आहोत. त्याला खेकडा भजीसुद्धा म्हणतात. ते उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत मी 2, असे उभे चिरून घ्यायचे. हे बेसन घेतलेलं आहे मी 4 मोठे चम्मच, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चम्मच, हा घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे पाव चम्मच, चिमूटभर हळद घेतलेले आहे, मीठ टाकायचं चवीनुसार, चिमूटभर हिंग घेतलेलं आहे, अर्धा चमच ओवा घेतलेला आहे, अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये कांदा घेते मी. कांदा असा मोकळा करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालते, चिमूटभर हळद घ्यायची आहे, घरगुती कोळी मसाला घेतला आहे. हिरवी मिरची हवी असेल तर हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. हिंग घातला आहे, ओवा आणि जिरं घालायचं आहे. हे थोडं मिक्स करून घेते. तांदळाचे पीठ घेते ते घालते. तांदळाचे पीठ घातल्याने आपली भजी क्रिस्पी होतात. बेसन एकदम नाही घालायचं, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच घ्यायचं आहे. कांद्याच्या ओलाव्यामध्येच हे कालवून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही. सगळं बेसन घालूया आपण. आपण 4 चम्मच घेतले होते. कांदा हाताने चुरून मिक्स करायचा आहे. एकदम ड्राय वाटत असेल तर पाण्याचा हात घेऊन मिक्स करायचं आहे. या भजीसाठी जास्त बेसन नाही वापरायचं. बेसनची फक्त एक लेअर लागली पाहिजे कांद्याला, इतपत बेसन घाला, तेव्हाच आपली भजी क्रिस्पी होतील. आता तेल ठेवलेलं आहे गरम करायला, आपण भजी घेऊया तळून. तेलामध्ये आपण भजी सोडूया. तेल गरम करून मीडियम करायचे गॅस. आतपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे चांगला. असे आपण भजी टाकून घेऊया. आता कढईत मावतेल एवढी भजी मी टाकलेली आहेत. एक साईडने शिजवून घेऊया. 2 मिनिटांमध्ये पलटून घेऊया आपण. 2 मिनिटं झालेली आहेत.
आता ह्या साईडने सुद्धा शिजवून घ्यायचे आहेत. पलटूया परत. गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण तळून घ्यायचे आहे चांगली दोन्ही साईडनी. बघा छान कलर आलेला आहे. आता आपली भजी तयार झालेली आहेत, ते मी काढून घेते. अशा प्रकारे मी सगळी भजी तळून घेते. आता आपण कांद्याचीच गोल भजी बघणार आहोत. ते बेसन घेतलेलं आहे मी, हे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. हे गोल भजीसाठी एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. एक कांदा कापून चिरून घेतला आहे मी. कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, एक मिरची घेतलेली आहे उभी चिरून, ओवा घेतलेला आहे अर्धा चम्मच, खायचा सोडा घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. कांदा घेते, मिरची, याच्यामध्ये मसाला हळद वगैरे काहीच घालायचं नाही, तर मिरची वापरायला लागेल. एक मिरची घेतलेली आहे आपण मोठी चिरून. कोथिंबीर घेते, ओवा घेते, थोडंसं मीठ घेते, मिक्स करते चांगलं. मिक्स झालेलं आहे. बेसन घालूया आपण. अर्धी वाटी बेसन घेतलेले आहे मी. या भजीमध्ये बेसन जास्त लागते. चिमूटभर सोडा घालते. या भजीमध्ये सोडा घालायलाच लागतो कारण चांगली फुलली जातात मग. आणि थोडं घट्टसर बॅटर बनवून घेऊया आपण. थोडा सैलसर आपल्याला पीठ भिजवायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. हाताने असे टाकता येतील असं चांगलं मिक्स करायचं आहे.
इतपत आपल्याला घट्टसर पीठ भिजवायचं आहे. आता आपण तेल गरम झालेलं आहे, आपण फ्राय करूया भजी. छोटे छोटे असे टाकायचे आहेत. तेल गरम झाले की थोडी मीडियम गॅस करायची आहे. छोटी छोटी अशी मस्त बनवायची आहेत भजी. 2 मिनिटं झाले आहेत, पलटून घेऊया आपण. 2-2 मिनिटांनी पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने चांगली शिजतील. तर अजून 2 मिनिटं झालेले आहेत, आपण पलटून घेऊया. अजून 2 मिनिटं ठेवूया. अजून 2 मिनिटं झालेले आहेत. पटपट असे पलटून घेऊया आपण. सगळी भजी मी काढून घेते अशा प्रकारे. सगळी भजी मी काढून घेतलेली आहेत. भजीसोबत खाण्यासाठी आपण मिरची तळणार आहोत. अशी मी मिरची घेतलेली आहे, अशी चिरून मी थोडंसं मीठ लावलेलं आहे. हे बघा, असं फ्राय करून घेऊया आपण. त्याच तेलामध्ये मी मिरची तळून घेते. मिरची तळताना जरा सांभाळून तळायचं, कारण बी वगैरे उडली जाईल. आता 1 मिनिटातच आपली मिरची तळून होते, आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपली कांद्याची 2 पद्धतीची भजी मी बनवली. ही गोल भजी आहेत आणि खेकडा भजी आहेत कांद्याची. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.